मुलींच्या सुरक्षिततेकरता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निर्देशानुसार शिवसैनिक महिलांनी बुधवार 28 तारखेला पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांची भेट घेऊन निवेदन केलं. शासनाच्या अध्यादेशानुसार प्रत्येक शाळेत सखी सावित्री समिती करणं बंधनकारक आहे. शिवसैनिक महिला कविता गावंड, शिल्पा मोरे, नमिता मयेकर, प्रतिभा पांचाळ यांनी पालिका आयुक्तांची भेट घेतली. मुला मुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कल्याण DOMBIVALI महानगरपालिका क्षेत्रातील सर्व खासगी शाळा आणि महापालिका अंतर्गत शाळा, अंगणवाड्या, खासगी play group, junior senior KG school, पाळणाघर या ठिकाणी मुलांच्या बाबतीत कोणताही गैरप्रकार होऊ नये यासाठी जागरूक असणं आवश्यक आहे. शासन निर्णयानुसार सखी सावित्री समिती गठीत करण्याची अंमलबजावणी करावी असं निवेदन केलं.
विशेष म्हणजे आपल्या मी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना ह्या संदर्भात बोलली होती की 2022ला आपला एक GR निघालेला होता की एक सावित्री समिती गठन करण्याचा होता त्याच्यात. तर ते ह्या समितीचं गठन करण्यामागचा उद्देश असा होता की आपले जे आता ही लहान मुलांवरती जे अत्याचार होत आहेत किंवा काय, एक त्याचं एक वचक केंद्राकडे आणि त्याचा एक आपल्या महानगरपालिकेकडे असलं पाहिजे किंवा त्याची नोंद असली पाहिजे, असा हे हा समिती असलं पाहिजे की ज्याची चौकशी करून त्यांच्याकडे हे गेलं पाहिजे की शाळांवरती किंवा इथे प्ले ग्रुप आहेत किंवा हे पाळणाघर आहे की त्याची काय नोंद आहे आपल्याकडे, तर ती तशी नोंद काहीच नाही पाळणाघराची किंवा प्ले ग्रुपची, तर ही नोंद असली पाहिजे असं आम्ही आयुक्तांनाही बोललो आणि त्यांनी की त्यांशी भेटायचं आहे, तर त्यांनी आयुक्तांशी बोलून आमच्याशी त्यांची भेट करून मी कविता गावंड, शिल्पा मोरे, नमिता मयेकर, प्रतिभा पांचाळ अशा आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने एक मीटिंग आम्हाला दिली आणि त्यांनी बरेचसे पॉईंट्स मार्गी लावू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.